परिस्थिती काय, कांद्याचा मेला आधी टमाटे तरी बरं झालं पाहिजे.
बरं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 4 August 2025, वार सोमवार, सायंकाळचे वाजले 4:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह 20 किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, दिवसेंदिवस थोडे थोडे आवक वाढायला सुरुवात आहे. बघूया आजचे 20 किलोसाठीचे आर्यमान 108, शाहू आणि अजून कोणती व्हरायटी असेल तर तिच्यासाठी काय बाजारभाव चालले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव लाईव्ह बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. कच्चं तुम्हालाच खाली का का हो? काय भाव मागितले आज?
मला
किती मागितले?
मागू राहिले 800, 850.
8, 8.5. कुठले काका?
सावर.
सावरगावचे. आर्यमान आहे ना?
अरे वा.
ठीक. अंबादास भाऊ, काय चालू आहे आज?
900, 925 रुपये चांगले माल आहे, हलके माल 800, 850.
मीडियममध्ये. ठीक. तुमची किती अपेक्षा आहे काका?
875 झालं पाहिजे.
850च्या पुढं तरी जायलाच पाहिजे. ओके.
950.
950 पर्यंत मागितलं का तुम्ही सांगितलं?
950 पर्यंत मागितलं.
मागितलं, दिला नाही अजून.
नाही.
व्हरायटी आर्यमानच आहे ना?
अरे माने.
कुठले?
वागदडी.
वाघदर्डे. ठीक. पाऊली, काय रेट चालू आहे आज?
आहे ना देवीदास भाऊ, काय चालू आहे?
900 ते 1000. 1000 दिला का मग?
मीडियम माल 800, 850.
ठीक. मग याला 1000 लावले का?
नाही, अजून लावले काहीच नाही, पाहू राहिले.
नहीं जा रहा है. 950.
मग द्या ना, 1000 करून द्या ना का हो?
लावा ना तुम्ही 950 मग.
हे बोला ना, काय?
सांगितलं ना मी.
नाही ना. 9 रुपये 2 वाजता, 2 वाजता घेतले नाही 9 रुपये आपण यार.
म्हणजे मग आता संध्याकाळी उतरवलं का?
लिया आपण 2 बजे 9 रुपये नाही लिया आपण.
पूरा पर्ची जाके देख, अगर ये भाव का हो तो 1800 की पर्ची ले.
हा.
जाऊ.
हो.
1800 में एक झाली.
हाँ, एक जाली.
2 वाजेपासून घेऊन राहिलो, 9 रुपये एक गाडी घे. आपल्याकडे कारण कमी होत नाही लोकांसारखं, आपण माल घेत नाही. 950 घ्या, मग 50 कमी करा, ते झंझटच करायचं नाही ना. सगळ्याचे कुछ गलत आहे.
अरे म्हणे दादा.
अरे मान.
काका, काय भाव मागितलं हे? काय भाव मागितलं? 921 पर्यंत. 1121. कुठले तुम्ही? किती सांगितले तुम्ही? किती सांगितले? 950. अरे म्हणायचे ना?
तो इड नाही दुसरा, मी त्याच्याकडे येऊ राहिलो.
कुठले माल दादा?
भरेली बाई.
नमस्कार.
12-13 हजार रुपये अकाउंट में.
वडगाव पंगू. काय भाव मागितलं?
सुबह में आड़त को मारे पूरे. मैं करता एडजस्टमेंट, 10 मिनट में.
900 मंडी झाली. आम्ही 9.
901. अरे म्हणजे कोणती 108 ही का?
तुमचं खाली
याच रेटमध्ये जाते का वाढवा जाते थोडं?
बारीक माल.
सारखेच विकू राहील.
45च्या पुढला तुमचं दिवशी पाहिलं ना मी, चेक केलं.
108.
45च्या पुढला.
अरे मान.
लाईव्ह
लाईव्ह लाईव्ह.
900 कॅरेट यार, ये 900 में
कुठला माल आहे काका? माल कुठला? भूत्याने.
लाईव्ह जाणार.
बोला ना, मागितलं सांगा.
800 रुपये.
800.
800 रुपयांनी मागितलं तर
हां,
मीडियम माल आहे.
दिला नाही का मग?
नाही.
का बरं?
950.
तुमची किती अपेक्षा आहे?
आहे आमची 900ची.
900 पर्यंत जायला पाहिजे. ठीक. तुम्ही 800 मागितलं.
आपल्या 850.
ओके.
अर्जुन जाय घेऊन.
कुठला माल आहे काका? शिंद. काय भाव मागितला?
मेळ.
801 रुपये म्हणून राहील. तुम्ही किती सांगितले?
911 सांगितलं.
काय परिस्थिती आहे आजची मार्केट?
परिस्थिती तर लय टाईट आहे भाऊ.
किती
800 जाऊ राहिले आणि 850 जाऊ राहिले, पण खाली काय भाव नेऊ राहिले ते नाही माहित आम्हाला.
आपल्या काय भाव आता खाली?
आपल्या 800 रुपये होईल हे माल, कमी नाही करा.
ठीक.
कुठला माल आहे?
शिंद्यात
किती लावू बोला?
801 रुपये, कमी नाही रुपये पण.
850 रुपये खाली करा करा. किंवा शंकरा स्वतः बसू राहिलो मी. किती कॅरेट आहे? चला, लगेच चल मारा.
851 पलटी.
चला, ठेवा वर. आता याच्यात आले जर मी कमी केलं तर माझं काय होईल? ठेवा वर.
पलटी मारा जा.
काय भाव मागितले दादा? हा, 900 871 पर्यंत. तुमची काय अपेक्षा?
आमची काय 1000 रुपयाची अपेक्षा आहे, पण मग आता झालं नको.
1000 जायला पाहिजे, पण देऊ नाही राहिले.
बाबा, युट्यूब वाले का तुम्ही?
नाही राहिले ना अशी गंमत आहे ना.
बरोबर, युट्यूब वाले. कुठले तुम्ही? होय का?
कोयगावचे म्हणा, माग येतं चांगला.
बोला ना, काय परिस्थिती मार्केट सांगा.
काय परिस्थिती, काय कांद्याचा मेला आधी तांबट तरी बरं झालं पाहिजे.
बरं व्हायला पाहिजे आहे ना. माल कस काय निघू राहिला त्याच्यात? ॲव्हरेज बिवरेज कस काय? नुसतं माल भाव दिसू राहिला.
आवरेज दिलं हो.
माल मग तेच म्हणतो ना, प्लॉट कसे आहे त्याच्यानंतर तुमचे मग आता टिकतील का अजून?
प्लॉट आता चालू झाली.
चांगले आहे का प्लॉट बऱ्यापैकी?
आता चालू झाली म्हणले टिकायला तर पाहिजे, पण मग आता त्याच्या उपर मार्केट टिकलं पाहिजे हो. अपेक्षा आमची ही, बाकी काय दुसरं.
मार्केट टिकायला नाही नाही, माल बिल कसं काय दरवर्षी तुलनेत माल कसं काय? काही माल कमी, ॲव्हरेज कमी, त्याच्यामुळेच मार्केट राहील, म्हणजे राहायला पाहिजे बॉस.
माल दिल्लीची यावर ॲव्हरेज कमी, त्याच्यामुळे मग
अंदाज काहीच सांगता नाही येतो आम्हाला काय
तुम्ही दररोज चॅनल घ्या द्या.
असे चॅनलवाले जर अंदाज सांगायला लागले, इकडे व्यापारी सुद्धा सांगू नाही शकत अंदाज काय.
आपण दररोजचा अनुभव आहे.
उद्याचा अंदाज कोणी सांगलं का? उद्या 500 होईल, 1500 होईल, ते सांगता नाही येत.
हा, ते झालं बघ खरं.
बरोबर आहे. या मावशीला विचारा का मावशी?
काय अंदाज काय वाटत मार्केट?
कारण भाऊ काय?
नाही, नाही, नाही.
पुढील अंदाज काय वाटतो सांगा त्यांना.
बाहेर सुटले तर जाते 1500, 1400, 1000 आणि नाही चिकले तर आपले 500, 600 पक्की.
विकतील ना पण? 100% विकतील. ठीक.
काय म्हणताय?
काय?
ते नाही वाचता येत मला. काय बाजार यायचं दिले का?
दिले नाही अजून.
द्यायचं काय बाबा?
वर आहे.
तुम्हाला कागद नव्हता का फुटाने?
नव्हता ना.
हा ना.
द्या ना.
तुमचं चॅनल आपला आम्ही दररोज पाहत असतो.
karannikhade farmasset.
karannikhade. आम्हाला भाव पाहिले कोणाला विचारतच नाही, डायरेक्ट तुमचा चॅनल पाहिजे.
बस बस.
चॅनल पाहायसाठी काही
नाही हो.
चॅनल वाले.
ए दाबू नको बाबा.
गेल्या मावशी आता लावा.
हा, 800.
या असे पडून असे असे पडून मागायचे तुम्ही हं?
बोला, तुमची अपेक्षा काय तुमची? हा? 850 होईल.
901 लाव, मार्केट चांगलं आहे.
म्हणजे आता 921 सांगाय पाहिजे, मग 901 लावलं.
वर चढायचा आणि माल पाहून घ्यायचा.
ती माझी गाडी अजून जाऊ राहिली, तुमची मी स्वतः खाली करायची.
900 घेऊन डळत दिले आम्ही साडे तुम्ही बसा गाडी तर 900 द्या, बसा गाडी.
घ्या खाली करून का हो?
हा, पाहिलं तर पटली तरच घ्या, नाही तर लगेच परत येतो आम्ही. आम्हाला काय
तुम्ही फक्त शूटिंग घेते.
अहो.
बोला.
व्यापारी पडल का माल काय समज काय?
परत नका पाठवू.
गाडीत बसा मग.
परत नाही येणार, भाव नका कमी करू. किती लावले? लावा ना.
850.
नाही हो, 850. अहो, बोनी आमची लावा चांगलं.
पहिलं कुठं आहे का?
मग गुलाल टाकून येईल गाडी.
याला का नाही का बोलू.
चार नारळ फोडले गाडीला.
पलटी आहे.
किती?
800.
800 खाली.
61.
901 लावा पाहिलं. आता आमच्या गाड्यावाला तर 71 81 भाव गेला आणि त्यांना जाऊन राहिलो.
कुठला माल दादा? आपलंच आहे का?
हो.
गाव कोणतं आपलं?
शिंदे.
किती सांगितले?
921 रुपये लाव.
921.
921 करून टाकू. खाली करायचंच कर.
किती कॅरेट?
120.
नाही चालू आहे.
जाय चल.
शेतकरी भावांच्या शेजारी जाऊन खाली.
ये रे जवळ, ये रे जवळ.
कोणत्या हिरो जाऊ?
तिकडे शेतकरी भावांची आमदार.
21 फायनल, 21 फायनल करा.
ये तर तुझ्या मनाने लावले.
21 फायनल करा. हे तर तुमच्या मनाचे झाले ते फायनल.
हा.
मनाचे म्हणजे मनाचे नाही, खाली व्हायला पाहिजे.
अरे म्हणायचं ना.
हा.
काय काय परिस्थिती मार्केट?
काय परिस्थिती पाहिजे ना. 901 रुपये लावून टाक.
21 कर.
जाय खाली कर, खाली कर, खाली.
21 कर, लगेच जातो. हो, 921 करा. 921 करा.
बस तुमचा शब्दाला मान.
हा.
5,000ही होईल, 5,000ही होईल.
नाही, 5,000 नका एवढा आम्हाला. 5,000 किती 3 दिवसासाठी का 5,000 लागत?
901 धर.
21 कर.
नाही ना, खाली व्हायला पाहिजे तिथं, खाली व्हायला पाहिजे.
पावती देऊ नको तू. 21 कर तू. तिथे गेले होय ना आणि माल पाहून घे. लाट आहे.
ए धर, ए, पावती ओरिजिनल दे, ओरिजिनल पावतीवर दे.
गाडी मग त्यांची डुप्लिकेट होती का?
नाही नाही, ते
नाही ते माझी म्हणजे अरे ते नाव मार्क आहे असं.
911 नका, 921 करा माऊली.
ए, पलटी. ए अरे कॅरेट मध्ये पलटी.
जाय रे आता, जाय ना आता.
हा माऊली, 21 करून घ्या.
मी गाडी
मी काय
आता नको पाहू
जशी
म्हणतो, 21
आता गाडी.
मार्केटमध्ये आली
करून घ्या.
गाय सेल मारून
तशी तुमच्या खाली गेली आणि तुम्ही आज एवढा अडून पाहू राहिले गाडी.
ऐका ना, ऐका ना, तुम्ही 21 करा.
जाय आता.
ए, दे.
खाली या बा.
21 करा, करा 21.
हा हा.
एक काम करा, ओरिजिनलच पावती द्या.
नाही नाही, लालाच नाही विषय.
हा, हे काय दिलं ओरिजिनल आहे डुप्लिकेट थोडी.
ओरिजिनलच आहे.
आणि रुपया कमी जास्त नाही.
हा, माल पहिले जायचं.
खाली
एक रुपया सुद्धा कमी होणार नाही बरं का.
रुपया जर
हो जाओ.
तर
बरं का माऊली,
अरे एका माणूस घेऊन जा रे.
गाडीत बसा.
माल आहे असाच,
माल असाच
नाही नाही नाही,
माल असाच आहे,
निघायला पाहिजे बरं का.
अहो.
पाहून घे तू पण, कॅमेऱ्यात दाखवून घे, माल असाच निघायला पाहिजे.
माल असाच आहे, माल असाच आहे, माल असाच आहे, माल असाच, माल वर कर माऊली. हे बघा माळीवाले,
माळकरी माळकरी
ए यार चला.
माल असाच निघल,
हा जाय.
ए
पण रुपया कमी जास्त नाही.
कुठला माल? वकाल एकच आहे.
एवढा मोठा माणूस आहे बा ना बा.
वक्कल एकच आहे.
कुठला माल?
हो, माणूस मोठा विषय नाही, पैसे कमी होणार नाही, विषय संपला.
माणूस मोठा द्या नाही छोटा द्या हो.
नाही, इथं लाईव्ह आहे ते.
जाऊ.
नाही नाही, ते सगळं खरं आहे. मराठी 11लाच शुभ येतो आपण 11च करायचो.
आता क्वालिटी यायला लागला बरं का
माल जोरात आहे ना.
चल
माल पाहिलं काय सुपर.
माल क्वालिटी यायला लागला चोक आहे, चोक माल आहे.
चला, काही प्रॉब्लेम नाही. चल
कुठले दादा? पाणीवाडी.
चला
किती लावले का? 911 पलटी.
करा आपण चालू करा. चला, मी तुम्हाला 11च शुभ सांगितलं म्हणूनच बोललो. चला
जाऊ द्या, मालला जोरात आहे बरं का. अरे म्हणे ना कितवा कुठं आहे? चोक माल आहे एकदम चोक.
911.
अरे हाय, म्हणजे आम्ही इडेचे कुठं काशीला जाणार आहे.
कुठले काका?
वडाळी बोल.
काय भाव मागितला?
मागे ते 850 900.
850 ते 900 पर्यंत. तुम्ही किती सांगितले?
मी सांगितलं 1000.
1000. अरे मानच आहे ना.
हो, अरे मग.
जोरात माल. नमस्कार. तुम्ही?
मंडी चालू आहे, तुम्हाला पण माहिती काय चालू आहे.
नाही नाही, चाललं चाललं, काही नाही, येतो आवाज.
माल पाहून बोला ना तुम्ही राव, चुकीचं काम नाही ना, इकडे पहा ना. आज आता आमचे पण जे कॉन्टॅक्ट आहे ना व्यापारी, त्यांना पण फोन
खाली करायची ना.
खाली करायला सगळंच करणार आहे. खाली माल चुकीचा असलो ठीक आहे ना.
रेट तर लावा ना रेट.
आता करण भाऊला माहिती काय मंडी चालली.
किती किती तुम्ही किती सांगितलं सांगा ना.
आम्ही नाही सांगितलं काही त्यांना. आम्ही 9 रुपये खाली करायला सांगितलं.
सांगणार भाऊ. 9 रुपये खाली करायला.
खाली करायचं.
ज्या 801 रुपये खाली करायचा भाऊ.
जुने झाले.
पलटी आहे डायरेक्ट लोकलच्या काम.
भाऊ, 875 रुपये मागून जाईल गाडी.
तरी देईल नाही.
ते आम्हाला 900 रुपये. कोणता असू नये, कोणता.
गुवाहाटी कुठं चालू आहे?
दादा, अरे गुवाहाटीला खाली कर, गुवाहाटीला
911 रुपये गाडी गेलेली.
हो दादा, मैं तो लोकल हूँ ना.
खाली कर, अडचण नाही.
821.
75 मागून दिले तरी नाही दिले. मग आपल्याला त्याच्यावर चालत.
खाली होईल शेट माहिती आहे.
हे भाऊ, गोल्टी किती? गोल्टी पुढे आहे तीन चार गाडी.
गोल्टीचे काय रेट चालू आहे?
400 रुपयाला करा गोल्टी जो लेके ना गेल्या. पण आता आम्हाला हा विकायचा आहे.
सगळं होऊन जाईल ना खाली. 821 गोल्टी 400.
तर सांगू दादा, 875 रुपयांना मागितली, त्याच्यावर आम्हाला काय अपेक्षा आहे ते तुम्ही ठरवून घ्यायची.
मागायचं नाही हो शेट. बघा तुमची इच्छा.
हा, काय गाळा
चांगली गोष्ट आहे.
911 गाडी खाली येतोच फोन.
31 करू.
अहो, तुम्हाला खरोखर सांगितलं, किती प्रांजळ मतानं खरं सांगावं.
काय होईल शेवट?
875 रुपये मागितले, त्याच्यावर तुम्हाला काय लावायची ती शेंडी फोडा. हा, त्याच्यापेक्षा काय बोला काय माटवर.
आर्यमान ना.
दादा, आता इकडे काय बोल राहिले, काय बोल राहिला करण भाऊ, काय सांगा बरं.
<laughs> हे परत हे परत त्याच्यावर आले.
160 गाडी या बाई, खाली ठेवलेलं आहे, हे वर वडलं आणि अजून वर फोडलेलं आहे ना, 875 मागेले.
अरे पण त्यातला माल कलर
हा, असा माल आहे.
याच्यापेक्षा कलर निघाल.
त्याच्यापेक्षा कसं काय नाही का दाखवलं दोन हा म्हणायचं तिकडे जाऊन तुम्ही 10 रुपये 20 50 तोडायचे.
हा.
बोला काय.
ते घेऊन त्यांच्या गाडीवर खाली होईल.
एक
तुम्ही तेल ना बुजून समजून द्या.
जय देख ले.
ए बाबा, येते काय
ते घेऊन फक्त एवढं समजा ते घेऊन.
तुला सांगू का, 875 मागितले ना, 881 काय खाली. त्याच्यावर कोणी याच्यावर आहे ना, त्याला घ्यायचं त्यानं घ्यावा, नाही तर घेऊ नाही.
ये भाव लिहून दिला.
851.
हा, चला शेवट पाहिजे.
चल ओ दादा, पटकन काय कम कुछ नहीं होना का डायरेक्ट पलटी है.
हा अरे बाबा, कमी व्हायला माल चुकीचा नाही ना.
सही तो तुम कर ले भाई.
ते पाहिलं.